गणित विषयाची परिपूर्ण तयारी. Maha TET गणित पेपर क्रमांक 1 या विषयाची परिपूर्ण तयारी अवघ्या 20 मिनिटामध्ये. होय विद्यार्थी मित्रांनो, Maha TET 2025साठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Maha TET गणित पेपर 1, जो की पहिली ते पाचवीसाठी असणारा हा विषय, त्याची संपूर्ण परिपूर्ण तयारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण Maha TET परीक्षेच्या पेपर 1 मधील गणित विषयाची तयारी कशी करायची हे पाहत आहोत. आणि गणित विषय हा खूप महत्त्वाचा आहे, त्याची जर तुम्ही योग्य तयारी केली तर गणितामध्ये तुम्ही 30 पैकी किमान 25 गुण सहज मिळवू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. तर गणित विषयाचं जर अभ्यासक्रमाचं स्वरूप आपण पाहिलं तर गणित विषय हा 30 प्रश्न आपल्याला त्याच्यात गणिताचे पाहायला मिळतील आणि हा 30 गुणांसाठी हे 30 प्रश्न असतात. एका प्रश्नाला 1 मार्क आहे हे सर्वांना आता माहिती झालेलं आहे. तर यामध्ये या जे काही 30 प्रश्न आहेत त्याची विभागणी कशी असते, तर विभागणी ही 20 प्रश्न हे कंटेंटवरती, म्हणजे आपला जो आशय आहे किंवा जे बुक्स आपण जे अभ्यास प्रकरण अभ्यास करतो त्याच्यावरती 20 प्रश्न असतील आणि 10 प्रश्न हे पेडागॉजीवरती आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे हे अध्यापनशास्त्रावरती गणिताचे 10 प्रश्न असतील. असे एकूण 30 प्रश्न आणि गुणसुद्धा हे 30 असणार आहेत. एका प्रश्नाला 1 गुण आहे. आजचं आपलं टायटल आहे Maha TET गणित पेपर क्रमांक 1 संपूर्ण तयारी अवघ्या 20 मिनिटामध्ये. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणितामधले जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते घटक आणि गणिताची तयारी कशी करावी हे आपण पाहणार आहोत. तर मग आपण सुरुवात करूयात. पण पुढे जाण्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. तर मग सुरुवात करूयात. गणित हे प्रामुख्याने 4 भागात विभागलेले आहे. तर हे 4 भाग जे आपण जर पाहिले तर त्याच्यामध्ये भाग 1 तो आहे संख्याज्ञानाचा, भाग 2 व्यावहारिक गणित, भाग 3 भूमिती आणि भाग 4 गणित अध्यापनशास्त्र. आपल्याला माहिती आहे आपण वेगवेगळ्या माध्यमातून घेऊ शकतो. संख्याज्ञान म्हणजे याला आपण थोडक्यात नंबर सिस्टम असं इंग्लिशमध्ये म्हणत असतो. व्यावहारिक गणित याला आपण अप्लाइड मॅथमॅटिक्स, भूमिती जॉमेट्री आणि गणित अध्यापनशास्त्र म्हणजे पेडागॉजी या 4 भागामध्ये गणित हे प्रामुख्याने विभागलेलं आहे.
आता आपण एक एक भाग समजून घेऊयात, काय काय असतं एका एका भागामध्ये, कोणते कोणते किंवा कशा प्रकारचे घटक आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढे अभ्यासायला ते सोपे जातील. तर आपण पाहूयात भाग क्रमांक 1, सुरुवातीचा नंबर सिस्टम म्हणजेच संख्याज्ञान. संख्याज्ञान जर पाहिलं आपण याला अरिथमॅटिक बी म्हणत असतो, याला आपण अंकगणित सुद्धा म्हणत असतो. तर संख्याज्ञानामध्ये जर आपण पाहिलं तर गणित हा म्हणजे थोडक्यात गणिताचा संख्याज्ञान हा पाया आहे आणि यावर आधारित प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये हे याच्यावरती प्रश्न विचारले जातात. यामध्ये मग TET ही सुद्धा काही अपवाद नसणार आहे. तर त्यासाठी मग त्यामध्ये आपल्याला काय काय करायचे, संख्यांचे प्रकार लक्षात ठेवायचे. संख्यांच्या प्रकारामध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, समविषम संख्या, मूळ संख्या ही यासोबतच आपण जर आणखी पाहिलं तर स्थानिक किंमत आणि दर्शनिक किंमत देखील आपल्याला पाहायची आहे. त्यानंतर डिव्हिजिबिलिटी विभाज्यता आपण म्हणतो. त्यानंतर LCM आणि HCF म्हणजेच लसावी आणि मसावी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर थोडंसं पाठीमागे जाऊ आणि पाहूयात नैसर्गिक संख्या, त्यानंतर पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्यासोबतच आणखी आपल्याला बघा त्रिकोणी संख्या त्या ह्या पाहाव्या लागतील. त्यानंतर वर्ग आहेत, वर्गमूळ आहेत, त्यासोबतच आणखी घन असतात, घनमूळ असतात. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. या सगळ्या याच्या म्हणजे यांच्यासोबत आणि यांच्या ज्या काही ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्स तुम्ही स्वतः अभ्यास करून कशा पद्धतीनं याच्यावरती कमांड मिळवता येईल याचा तुम्ही आता प्रयत्न करू शकता. आणि सोबतच जर समजा जास्तीत जास्त याची थोडंसं प्रॅक्टिस जर केली तर मात्र हे कव्हर होते. अभ्यास गणित जे आहे, गणित हे सूत्र वापर करून किंवा त्याच्या स्टेप्स लिहून सोडवण्यापेक्षा तुम्ही जास्तीत जास्त ट्रिक्सवरती भर द्या. ट्रिक्सनुसार जर तुम्ही गेलात तर तुम्हाला पटकन गणिताचे उत्तरं निघतील. तर यासाठी म्हणजे संख्यांच्या प्रकारासाठी नैसर्गिक संख्या ज्या आहेत, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, सगळ्यावरती आपल्याला ट्रिक्स आहेत. त्या ट्रिक्स तुम्ही अभ्यासा आणि त्या ट्रिक्सवरून तुम्ही काय करू शकता, पटकन संख्यांचे म्हणजे उत्तर आपण सहज काढू शकतो. त्यासोबतच स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आहे. त्याच्यासोबतच आणखी म्हणजे आपण जर पाहिलं तर विस्तारित रूप असतं किंवा त्याचा जो काही कॉन्ट्रॅक्टेड संक्षिप्त रूप म्हणू आपण त्याला, तो बी आपल्याला पाहायला मिळेल. विभाज्यतेच्या कसोट्या सोबतच मग आता कसोट्या ज्या आहेत आपल्याला डिव्हिजिबिलिटी ज्या टेस्ट आहेत 2, 3, 5, 6, 9, 10, 11 यांच्या टेस्ट आपण तुम्ही अभ्यासल्या पाहिजेत की त्या टेस्ट काय आहेत, कशा आहेत, हे आता इथं सांगण्याची वेळ नाही आहे, कारण आपल्याला खूप कमी वेळामध्ये पूर्ण हा विषय कव्हर करायचा आहे. त्यामुळे या कसोट्या तुम्ही पहा, या कसोट्यांचा अभ्यास करा, पाठ करून टाका. या कसोट्या काय अवघड नाही आहेत आणि या कसोट्या लक्षात ठेवण्याच्या सुद्धा ट्रिक्स असतात. ह्या ट्रिक्सनं तुम्ही काय करू शकता, पुढे जाऊ शकता आणि ट्रिक्सनं तुम्ही पटकन तुम्हाला कोणत्या संख्येला म्हणजे कितीने भाग जातो हे पटकन काढता येईल, जेणेकरून तुम्ही तुमचं गणित आणखी सोपं होईल. लसावी आणि मसावीचे आपल्या चॅनलवरती सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत. एका म्हणजे जवळपास जास्तीत जास्त 4-5 सेकंदात लसावी निघतो, मसावी निघतो. शॉर्टकटमध्ये सुद्धा शॉर्ट ट्रिक्स मी या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये सुद्धा आहेत. तुम्ही चॅनल म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी केलेलं आहेत, व्हिडिओ कोणते कोणते आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता. लसावी आणि मसावी हा गणितातला खूप सोपा भाग आहे, परंतु तो काही काही जणांना अवघड वाटतो, पण सोपा भाग आहे जर तुम्ही उदाहरणासह त्याचा सराव केला तर. तर भाग 2 आपल्याला जर सांगता येईल आता गणितामध्ये तर ते आहे व्यावहारिक गणित. आता व्यावहारिक गणितामध्ये जर आपण गेलो तर व्यावहारिक गणितामध्ये म्हणजे ॲप्लाइड आपल्या दैनंदिन जीवनासाठी जे म्हणजे महत्त्वाचे कोणते कोणते घटक आहेत ते लागतात रोजच्या जीवनातले. म्हणजे त्यामध्ये मग तुमची बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे. या गणिताच्या मूलभूत 4 क्रिया यांचा खूप सराव असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा अपूर्णांक, या प्रत्येक बेरजेचे, वजाबाकीचे, गुणाकारांचे, भागाकाराचे यांचे आपण सराव तर करायचंच आहे, परंतु त्यांचे शाब्दिक उदाहरणावर जास्तीत जास्त आपण भर देणं गरजेचं आहे. आणि पुन्हा त्याच्यामध्ये सुद्धा ट्रिक्स असतात, त्या मॅथ्सच्या तुम्ही बुक्समध्ये पाहून घेऊ शकता की कशा पद्धतीनं ट्रिक्स आपण वापरू शकतो. अपूर्णांकात जर आपण गेलो आता अपूर्णांक हा घटकसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. दशांश अपूर्णांक आणि व्यवहार्य अपूर्णांक, तर त्यांची समजा त्यांच्यावर होणाऱ्या ज्या क्रिया आहेत त्या क्रियासुद्धा आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्या क्रिया आपण समजून घेऊ शकता. आपल्याला माहिती आहे बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, गुणाकार कसा करायचा. तर अपूर्णांकाचे सुद्धा आपल्या या चॅनेलवरती काही व्हिडिओ आहेत. आणि जो घटक समजा आपल्याला एखादा हवा असेल तो घटक आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. त्या घटकावर आम्ही नक्कीच लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येऊयात. त्यानंतर पुढचा घटक आपल्याला व्यावहारिक गणितामध्ये पाहायला मिळतो तो म्हणजे तो आहे शेकडेवारीचा. शेकडेवारी खूप महत्त्वाचा घटक आहे. शेकडेवारीसोबतच आपल्याला टक्केवारी म्हणजे थोडक्यात एकच आहे दोन्हीसुद्धा, पण आपल्याला टक्केवारी काढणं गरजेचं आहे, ती काढता आली पाहिजे. इथं बघा 500 पैकी 400 म्हणजे किती गुण टक्के किंवा किती टक्के आहेत त्या पद्धतीनं आपल्याला ती काढता यायला पाहिजे आणि येतं. त्या हे सुद्धा ट्रिक्सनं खूप सोपा चॅप्टर जातो. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर आपल्याला शेकडेवारीसोबतच सरासरीसुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा या ठिकाणी मी समजा जरी काही काही टॉपिक लिहिलेले नसले तरी इथं मुद्दाम मेन्शन करतोय, जेणेकरून तुम्ही त्यांच्याही ट्रिक्स पाहू शकता. शेकडेवारीसोबतच आपण नफा तोटा, त्यानंतर सरळ व्याज हे पाहू शकतो. तर बघा, नफा तोट्यामध्ये काय ट्रिक्स आहेत. नफा तोट्यावरती आपणच म्हणजे सरळ व्याजाचे, नफा तोट्याचे आपण या जर तुम्ही सुरुवात तुमची असेल, सरळ व्याज माहीत नसेल कसं काढायचे, काय करायचे, एकदम तुमची जर इनिशियल स्टेज असेल तर आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ते तुम्हाला खूप महत्त्वाचे आणि फायद्याचे ठरू शकतात. नफा तोट्यामध्ये प्रॉफिट अँड लॉस, खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा आणि तोटा काढण्याचे सूत्र खूप आहेत. ते सूत्र तुम्ही स्वतः बघू शकता आणि ते पाहून तुम्ही काय करू शकता, गणित सोडू शकता. सुरुवात असेल तर तुम्ही चॅनल पाहून व्हिडिओ पाहत म्हणजे पाहून तुम्ही ट्रिक्स समजून घेऊ शकता. सरळ व्याजसुद्धा आपल्याला सांगता येईल की सरळ व्याज जर पाहिलं तर बघा इथं आपल्याला PRT हे सूत्र आहे, म्हणजे अपॉन 10 म्हणजे भागिले 100, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100 हे सूत्र आहे आणि याच्यावरच सगळे सूत्र चालतात. म्हणजे मुद्दल कसं काढायचं, दर कसं काढायचं, काळ कसा काढायचा किंवा सरळ व्याज कसं काढायचं, रास कशाला म्हणायचं, या सगळ्या गोष्टी सरळ व्याजामध्ये तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यासाठी तुम्ही त्याचा स्पेशली अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर मापन हा घटक महत्त्वाचा आहे. तर जर आपण पाहिलं मापनामध्ये लांबी, वस्तुमान, त्यानंतर इकडं वस्तुमान धारकता आहे, म्हणजे त्यासोबतच काळ, काम आणि वेग, चलन हे देखील घटक आपल्याला अभ्यासावे लागतील. तर मापन जर पाहिलं, समजा मापन म्हणजे आपण दशमान परिमाणे आपल्याला सांगता येईल, म्हणजे लांबीमध्ये मग मीटर, सेंटीमीटर, किलोमीटर यांचं कन्व्हर्जन कसं करायचं, म्हणजे मीटरचं किलोमीटर, सेंटीमीटरमध्ये कसं रूपांतर करता येईल, किलोमीटरचं सेंटीमीटरमध्ये. बघा, त्यासोबतच अजून म्हणजे ह्या मीटरपेक्षाही छोटे छोटे काही घटक आहेत, तर ते घटक देखील आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. वस्तुमानामध्ये ग्रॅम, किलोग्रॅम, पुढे त्याच्या किलोग्रॅमपेक्षाही क्विंटल आहे, टन आहे, त्याचाही तुम्ही अभ्यास करू शकता. ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता धारकता म्हणजे आपण कॅपॅसिटी म्हणत असतो, तर ती कॅपॅसिटी लिटर, मिलीलिटरमध्ये आपण मोजतो, तर यांचंसुद्धा रूपांतर आपल्याला करता आलं पाहिजे. त्यानंतर आहे काळ, काम आणि वेग. तर काळ, कामा, वेग हे सोबतच नळ आणि रेल्वे टाकीवर देखील सोपे सोपे उदाहरणं. परीक्षेला खूप अवघड उदाहरणं येतात, हा भाग डोक्यातून काढून टाका, कारण परीक्षेला अवघड भाग नसतो येत, सोपाच येत असतो. फक्त तुमचा म्हणजे तुम्ही तिथं प्रेझेन्स ऑफ माइंड किती वापरता आणि पटकन ट्रिकनं उत्तर कसं काढता हेच फक्त चेक केलेलं असतं. तर बघा, यासोबतच उदाहरणं जर पाहिले आपण.
म्हणजे चलन आहे, करन्सी आपली, जे की नाणी म्हणजे नोटा, ह्यांच्यावर सुद्धा काही प्रमाणात पैशाचे रूपांतर करण्याचे सुद्धा काही प्रश्न येऊ शकतात. सोबतच दिनदर्शिका, कॅलेंडर असू शकतं, वयवारी असते, लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे आणखी म्हणजे हे थोडक्यात जास्त प्रमाणात ते येणार नाहीत, परंतु मॅक्झिमम एवढा भाग हा जास्त येईल. त्या म्हणजे हा जो आपण जो दिला आहे तो, त्यामुळं तो कमी प्रमाणात कधीतरी पडेल, म्हणून तो भाग आपण काय करतोय, दिलेला नाही. त्यानंतर मग आपण जर भाग तिसरा पाहिला, महत्त्वाचा भाग तो म्हणजे भूमिती आहे. तर जॉमेट्रीमध्ये आता बरेच जण जॉमेट्रीच्या आकृत्या पाहूनच घाबरतात, परंतु यात घाबरण्यासारखं काही नसतं. आपण जर बारकाईनं नीट पाहिलं तर गणितापेक्षा सुद्धा भूमितीमध्ये पटकन उत्तरं निघतात. तर बघा, या भागात आकृत्या आणि त्यांच्या गुणधर्मावर प्रश्न असतात. सोबतच आपल्याला सांगता येतं मूलभूत संबंध, संबोध म्हणजे कोणते कोणते त्यामध्ये बिंदू, रेषा, किरण, रेषाखंड हे घटक पाहायला मिळतील. त्यानंतर कोन, कोनाचे प्रकार, त्यानंतर आकृत्या, मग त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार, चौरस, चौकोन आहे, चौकोनाचे प्रकार, म्हणजे त्यासोबतच आपल्याला म्हणजे आयत पाहायला मिळेल. हे असे वेगवेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतील. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर परिमिती आणि क्षेत्रफळ, त्यानंतर आयताचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ, आयताची परिमिती, चौरसाची परिमिती. त्यासोबतच आपल्याला आणखी सांगता येईल की बघा घनफळ आणि पृष्ठफळ हे देखील आपण काय करायचे थोडक्यात लक्ष म्हणजे त्याचा देखील थोडा अभ्यास करा. त्यासोबतच अनियमित जे काही समजा पृष्ठ भागाचं जर समजा क्षेत्रफळ काढायची वेळ आली तर ती कशी काढायची ते देखील आपण समजा आपल्याला माहितीच असणार आहे किंवा जे परिचित आकार आहेत त्यांचे क्षेत्रफळ काढणं सोपं सूत्र असतात, परंतु काही वेळेला असे आकार दिले असतात की ते म्हणजे जेणेकरून ते आपल्या आकृतीत नसतात, म्हणजे जेणेकरून नियमित आकार नसतात, वेगवेगळ्या पद्धतीनं. मग त्यावेळेला आपल्याला तिथं दोन आकार एकत्र येतात का बघावं लागतंय आणि ते पाहून मग त्या दोन्ही आकारांचं क्षेत्रफळाचं सूत्र वापरून त्यांची बेरीज करून मग आपल्याला त्या अनियमित आकृतीचं क्षेत्रफळ काढता येईल. अशा पद्धतीनं आहे. त्यानंतर जो चौथा भाग जर पाहिला आपण तर तो चौथा भाग म्हणजे हा आहे इथं गणित अध्यापनशास्त्र. आता गणित अध्यापनशास्त्र म्हणजे हे pedagogy आहे. हा भाग जर पाहिला आपण तर हा 10 गुण मिळून नक्की देऊ शकतो. याच्यात स्कोरिंग वाढवायचे चान्स जास्त असतात, म्हणून यामुळं आपण याला घाबरायचं नाही, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. गणिताचं स्वरूप आपण समजून घेतलं पाहिजे, तार्किक विचार त्याच्यावर आपण केला पाहिजे. अभ्यासक्रमातील <clears throat> जर पाहिलं, अभ्यासक्रमातील स्थान, गणित का महत्त्वाचे आहे, गणिताची भाषा म्हणजे चिन्हे आणि सूत्रे, त्यासोबतच इव्हॅल्युएशन, मूल्यमापन, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन कसे करावे. हे बघा, आपण कालच्या CDPच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे की आपली शिक्षण प्रणाली ही कोणत्या चाइल्ड जी काय आहे चाइल्ड सेंटर्ड आहे, म्हणजे विद्यार्थी केंद्रित आहे. तर आपण हा घटक खूप महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी आणखी शॉर्टमध्ये सांगतो, ज्या ठिकाणी प्रश्न आता असे पेडागॉजीचे ज्या वेळेला प्रश्न येतात त्याच्यामध्ये जर 4 पर्याय दिलेले असतील तुम्हाला आणि 4 पर्यायातल्या जो पर्याय विद्यार्थ्यांच्या फेवरमध्ये सर्वात जास्त जातो तो त्याचं उत्तर आपण लक्षात ठेवायचे, तोच 100% त्याचा आन्सर आहे. म्हणजे जर आपल्याला ट्रिक न समजा आपल्याला आता समजत नाही आहे कोणतं करू, तर पॉझिटिव्ह बघायचं, जेवढं जास्त शक्यता विद्यार्थ्यांच्या बाजूनं सगळ्यात जास्त जाईल याच्यात तो ते आपला आन्सर असणार आहे. तर त्यासोबतच आपल्याला विचारलं जाईल की गणित अध्यापनात म्हणजे जे काही शिकवण्यात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी त्याच्यावर प्रश्न येऊ शकतात, म्हणजे अध्यापनातील समस्या आपण म्हणतो. त्यानंतर निदानात्मक आणि उपचारात्मक शिक्षण, तर या पद्धतीनं आपल्याला तेही सांगता येईल की जे की चुका शोधून त्यावरती थोडक्यात मार्गदर्शन करणे. तर अशा प्रकारे हे चौथा भाग जो आहे गणित अध्यापनशास्त्र, म्हणजे पहिल्या 3 भाग जे आहेत, पहिले 3 भाग हे 20 मार्काला असणार आहेत आणि हा चौथा एक भाग आहे तो म्हणजे हा 10 मार्काला असणार आहे. हा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही CDPचा अभ्यास जास्त झाला तर तुमचं गणित अध्यापनशास्त्र pedagogy तुम्हाला खूप सोपी जाणार आहे. तर बघा, तर आपण जर पाहिलं तर आता परीक्षेसाठी काही खास टिप्स आपण या ठिकाणी पाहूयात. ज्या शॉर्ट ट्रिक्स ज्या असणार आहेत, शॉर्ट ट्रिक्स आपण काय करू शकतो, वापरू शकतो. बघा, तर शॉर्ट ट्रिक्समध्ये काय करायचं आहे, तर शॉर्ट ट्रिक्समध्ये बघूयात आता सूत्रावही, सर्व महत्त्वाची सूत्रे एका वहीत लिहा आणि रोज वाचा. तर जेवढ्या काही शॉर्ट ट्रिक्स असणार आहेत आपल्या, तर त्या शॉर्ट ट्रिक्ससाठी एक स्पेशल नोटबुक बनवा आणि ती स्पेशल नोटबुक काय करायची, ती रोज उघडा परीक्षा होईपर्यंत. म्हणजे कसं, जेणेकरून तुम्हाला ते रोज वाचून वाचून काय होईल, लक्षात येईल की हे सूत्र या ठिकाणी आपल्याला यूज करायचं आहे. त्यासोबतच सराव, तर आपण रोज किमान 1 तास गणित सोडवा म्हणून दिलेलं आहे. मी तर म्हणतो एका तासापेक्षा आणखी थोडं जास्त देऊयात. तर एक दिलं होतं समजा, कमीत कमी कामाचे दिवस असतात, काही जण आपल्यातले शिक्षक बांधव असतात जे की दिवसभर शाळा करतात, नंतर पुन्हा आणखी संध्याकाळी अभ्यास करतात, परंतु त्यांच्यासाठी त्यांनी 1 तास करावा. परंतु ज्यांना वेळ आहे त्यांनी करा ना, 3-4 तास करू शकता. तर बघा, वेळेचे नियोजन आपण करणे गरजेचं आहे. प्रश्नपत्रिका सोडवताना आपण वेळेकडे लक्ष देऊयात. पाढे आणि वर्ग, तर पाढे पाठ कमीत कमी आपले 30 पर्यंत असले पाहिजेत आणि 20 पर्यंतचे वर्ग असले पाहिजेत आणि कमीत कमी 10 पर्यंतचे घनपाठ आपले असले पाहिजेत. आता जुन्या प्रश्नपत्रिका आपण सोडवायच्या आहेत, कारण जुन्या प्रश्नपत्रिका सोडवल्याने तुम्हाला काय होणार आहे, आपल्याला प्रश्नांचं स्वरूप लगेच समजतं की कशा पद्धतीने पेपर असतो, काय असतो ही, आणि वेळ लावून आपण सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्त दिवस बाकी नाही आहेत, तर त्यासाठी आणखी आपण जेवढं जास्तीत जास्त अभ्यास कराल तेवढं आणखी तुमचा फायदा होणार आहे विद्यार्थी मित्र.
तर आपण अशा प्रकारे या जे सर्व काही मुद्दे आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि हे मुद्दे तुम्ही नक्कीच तुम्हाला या मुद्द्यांचा सर्वांना फायदा होणार आहे. तर एकदा आपण काय करूयात की जे महत्त्वाचे चार घटक आहेत, चार घटक यांचे काय करूयात, एक शॉर्टमध्ये रिव्हिजन करूयात. तर बघा या ठिकाणी महत्त्वाचे चार घटक आहेत ते म्हणजे संख्याज्ञान, व्यावहारिक गणित, भूमिती आणि गणित अध्यापनशास्त्र. त्यामध्ये मग आपण जर पाहिलं तर संख्याज्ञानामध्ये संख्यांचे प्रकार लक्षात ठेवायचे, त्यासोबतच आपण स्थानिक किंमत, दर्शनी किंमत ह्या सोप्या गोष्टी एवढं बी एकदमच सिंपल येणार नाही, परंतु याच्यामध्ये थोडंसं डिफिकल्ट प्रश्न येतील. विभाज्यतेवर प्रश्न येऊ शकतो, लसावी मसावीवर येऊ शकतो, ते बघून घ्या एकदा. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आपण दुसऱ्या भागामध्ये जे आपण दाखवलेलं आहे या ठिकाणी, ते तुम्ही त्याची जेवढी जास्त सराव कराल तेवढा म्हणजे तेवढा आपल्या परीक्षेसाठी तो चांगला राहणार आहे. त्यानंतर अपूर्णांक शिकणं गरजेचं आहे. दशांश अपूर्णांक, व्यवहार्य अपूर्णांक. दशांशाचं म्हणजे पुन्हा अपूर्णांकामध्ये पुन्हा आणखी छेदाधिक अपूर्णांक, अंशाधिक अपूर्णांक, त्यानंतर आणखी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. अपूर्णांकांचे म्हणजे सममूल्य जे असणार आहे ते आपण समजून घ्या. त्यानंतर अपूर्णांकाचा जो काही चढता क्रम, उतरता क्रम म्हणूयात, म्हणजे तुलना आपण जी आहे ती तुलना समजून घ्या. त्यासोबतच त्यांचा अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आला पाहिजे. दशांश अपूर्णांकाचं रूपांतर व्यवहार्य अपूर्णांकात, व्यवहार्य अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकात आपल्याला आलं पाहिजे. शेकडेवारी आहे, सरासरी आहे, ते आपण करणं गरजेचं आहे. नफा तोटा करा, सरळ व्याज करा. त्यानंतर दशमान परिमाणामध्ये आपण मापन, लांबी, वस्तुमान, धारकता, काळ, काम, वेग, रेल्वे आहे, नळ टाकी, हे जे टॉपिक आहेत यांच्यावर आपण अभ्यास थोडासा करणं गरजेचं आहे. त्यानंतर नाणी आणि नोटा म्हणजे करन्सी आपण पाहिली पाहिजे. तिसरा जो भाग आहे तो म्हणजे भूमितीचा भाग आहे विद्यार्थी मित्र, हा आपण पाहणं गरजेचं. तर भूमितीवर प्रश्न पडतात. जर समजा आपण भूमितीवर सुद्धा एखादा पुढे चालून हळूहळू व्हिडिओ आणू शकतो. तर बघा, तुम्ही जर तुम्हाला एखादा विषय भूमितीतला अवघड जात असेल तर तो विषय कमेंटमध्ये आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यावरती टॉपिक घेऊन येऊ आणि तो विषय तुमचे कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. चला, त्यानंतर परिमिती आणि क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ, जेवढे काही समजा आकार आहेत त्या सगळ्यांचे क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ, त्यांची परिमिती, सममिती या सगळ्या आपण काढणे गरजेचं आहे. चौथा भाग आणि खूप महत्त्वाचा घटक आहे गणित अध्यापनशास्त्राचा, तर तो मात्र तुम्हाला स्कोअर तुमचा वाढवण्यासाठी मदत करणारा विषय आहे किंवा तो भाग आहे. तर त्यासाठी गणिताचं स्वरूप, अभ्यासक्रमातील गणिताचं स्थान, महत्त्वाचं का गणित आहे हे मात्र आपल्याला कळालं पाहिजे. गणिताची भाषा, मूल्यमापन, अध्यापनातील समस्या, निदानात्मक आणि उपचारात्मक शिक्षण हे आपण पाहणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण शेवटी काही टिप्स दिल्या होत्या. सूत्र पाठ करायचे व्यवस्थितरित्या आणि ट्रिक्स म्हणजे सूत्र म्हणजे आपले सोडवत बसणारे सूत्र नाही, तर ट्रिक्स जे काही शॉर्ट ट्रिक्स आहेत ते, आणि रोज काय करायचं वाचत चला. त्यानंतर 2-3 तास तरी आपण अभ्यास केला पाहिजे. वेळेचं नियोजन करा. पाढे 30पर्यंत, वर्ग कमीत कमी 20पर्यंत आणि घन कमीत कमी 10पर्यंत आपल्याला येणं गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो थांबूयात. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. घेऊन येऊयात पुढच्या एक नवीन विषयासाठी, TETसाठीचाच पुढचा व्हिडिओ. धन्यवाद.